नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की सरकारने कोणाकोणा शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा तुमची कर्जमाफी करायची असेल तर तुम्हाला काय काय करणं गरजेचे आहे, कुठलं डॉक्युमेंट महत्त्वाचे आहे, ठीक आहे, सर्व माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुमचेसुद्धा या ठिकाणी कर्जमाफी झाली पाहिजे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा लागेल आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल मित्रांनो, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनांची माहिती भेटत राहील, ठीक आहे. म्हणून आता सबस्क्राईब करून टाका आणि जे घंटी आहे ते ऑन करा, जेणेकरून मी कधी लाईव्ह आलो किंवा मी कुठलाही व्हिडिओ टाकला तर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, ठीक आहे. चला तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, ॲडव्हर्टाईज वगैरे स्किप करून टाका आली तर, ठीक आहे, लाईक करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महायुतीचं सरकार आलेलं आहे. याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचं बहुमत आहे, ठीक आहे, नंतर एकनाथ शिंदेजी आहे, नंतर अजित पवारजी आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा निर्णय या ठिकाणी महायुतीच्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो त्यासाठी काही डॉक्युमेंट लागतील. सर्वप्रथम तुमच्या आधार कार्डला तुमचा फोन नंबर लिंक करून घ्या मित्रांनो, कारण ज्यांचा ज्यांचा फोन नंबर त्यांच्या आधार कार्डला लिंक नाही त्यांना ओ टी पी भेटणार नाही आणि ओ टी पी जर तुम्हाला भेटला नाही तर या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी तुमचे कामं बरेचसे राहतील आणि अडथळे या ठिकाणी आर्थिक योजनेच्या बाबतीत किंवा आर्थिक क्षेत्राच्या बाबतीत तुम्हाला अडथळे निर्माण होऊ शकतात. म्हणून तुमचं आधार कार्ड हे बँकेला अटॅच असू द्या. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो फोन नंबर आहे तो तुमच्या आधार कार्डला अटॅच असू द्या. आणि नवीन एक नियम निघालेला आहे, पॅन कार्डला आधार कार्ड जॉईन करायचं आहे तुम्हाला, तर लिंक करा मित्रांनो, ठीक आहे. पन्नास शंभर रुपये जाऊ द्या, परंतु कुठची अडचण आपल्याला पाहिजे नाही मित्रांनो, कधी काय अडचण येईल काही सांगता येत नाही, ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारच्या अडचणी तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुमच्या पूर्ण करू शकता, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, जवळजवळ सर्व शेतकऱ्यांचं कर्ज या ठिकाणी महायुतीच्या सरकारनं माफ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे मित्रांनो सर्व शेतकरी, ठीक आहे, ज्यांच्यावर कर्ज आहे, परंतु मित्रांनो कसं आहे, जे दुर्बल घटकातील शेतकरी आहे, गरीब शेतकरी आहे किंवा मध्यमवर्गीय शेतकरी आहे त्यांच्यासाठीच आहे. आता तुम्हाला तर माहीतच आहे, हे चांगल्याची दुनिया नाही आहे. बरेचसे लोक या ठिकाणी खूप श्रीमंत शेतकरी आहेत, त्यांच्या घरी पाचशे एकरपेक्षा जास्त शेती आहे. अशा शेतकऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी मित्रांनो जे कर्ज आहे या ठिकाणी माफ होताना दिसते. तर मित्रांनो तुम्हाला हेच सांगायचं आहे मला की तुमचं कर्ज माफ होणार आहे, काहीच काळजी करू नका. फक्त फक्त दोन तीन कामं करा, तुमचा फोन नंबर तुमच्या आधार कार्डला तुम्ही अटॅच करा. त्याचबरोबर मित्रांनो एवढंच नव्हे तर तुम्ही त्या ठिकाणी जे तुमचं बँकेत जाऊन सुद्धा तुमचं आधार लिंक आहे की नाही बघा, ठीक आहे. म्हणजे डी बी टी पद्धत या ठिकाणी आलेली आहे, ठीक आहे. म्हणजे direct transfer, dry direct benefit transfer, ठीक आहे. जी डी बी टी पद्धत स शासनाने या ठिकाणी सुरू केलेली आहे. ते डी बी टी पद्धत म्हणजे काय, तर मित्रांनो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे सरळ तुमच्या खात्यात त्या ठिकाणी सरकार पैसे टाकणार आहेत. असे म्हणजे असे अनुदानाची मी आजसुद्धा अनेक योजनांवरती व्हिडिओ टाकणार आहे, ज्या योजना अंतर्गत तुम्हाला या ठिकाणी अनुदान भेटीन आणि पैसे तुम्हाला या योजनांच्या अंतर्गत भेटतील, ठीक आहे. तर निश्चितच तुम्ही माझे जे व्हिडिओ मी टाकेल आज एक विहीर अनुदान योजनेवर टाकलेला आहे, तो विहीर अनुदानाचा व्हिडिओ बघा. त्याचबरोबर मी सरकारकडून जे अनुदान भेटते ते कशाप्रकारे पैसे घ्यायचे सरकारकडून त्याचे व्हिडिओ त्याचे तुम्हाला युक्त्या सांगत असतो, ठीक आहे. युक्तिवाद सांगत असतो, तर तो युक्तिवाद ऐकत चला, ठीक आहे. त्याचबरोबर रात्री दहाच्या समोर मी कुठल्याही क्षणी लाईव्ह येऊ शकतो, म्हणून ते कोपऱ्यातली घंटी ऑन करून ठेवा, ठीक आहे. तर बाबा काहीच काळजी करू नका, ही आनंदाची बातमी आहे. सर्व शेतकऱ्यांचं कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे. आदरणीय श्री देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी एका पत्रकार परिषदेत सुद्धा अशा प्रकारची गोष्ट आपल्याला सांगली होती. फक्त दोन तीन गोष्टी काळजी घ्या. आधार कार्ड अपडेट ठेवा कुठल्याच प्रकारच्या आधार कार्डमध्ये, पण त्याचबरोबर पॅन कार्डमध्ये आणि बँकेमध्ये हे करू शका. आता एक डिसेंबरपासून गॅस सिलेंडरमध्ये सुद्धा एक नवीन नियम आलेला आहे, त्याच्यावर सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलमध्ये बघू शकता ओपन करून, ठीक आहे. त्याचबरोबर एक तारखेपासून बँकेमध्ये सुद्धा एक नवीन नियम लागू होत आहे. तो नियम असा आहे, आपत्कालीन परिस्थितीतच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे काढता येतील, परंतु ज्यांनी पैसे काढले अशा व्यक्तीला कर्ज या ठिकाणी भेटणार नाही, ठीक आहे. असे नवीन नवीन जे नियम आहेत ते निघालेले आहेत, त्या नियमांवरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी फक्त तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे, तुम्हाला तुमचा आधार कार्डवर तुमचा फोन नंबर लिंक करायचा आहे आणि बँकेत जावं लागणार आहे. बँकेत ते रांग जायचं आणि त्या ठिकाणी संबंधित जो कर्मचारी आहे त्या संबंधित कर्मचाऱ्याला झापायचं, म्हणा की साहेब म्हणा मी दोन तीन वेळा चकरा मारून आलो म्हणा, माझं काम या ठिकाणी झालं नाही, ठीक आहे. कारण की हे लोक कसे असतात मित्रांनो, यांना महिन्याला पगार मिळतो, यांनी काम केलं का नाही केलं का यांना काही भेटत नाही, ठीक आहे. त्यानंतर ओटी हे रिकामे ओटीसुद्धा काढत असतात ओव्हर टाईमचे, जेणेकरून हे जर म्हणजे स्वतःचं बिल तीनशे रुपयानं कॅश त्या ठिकाणी मिळतात ओव्हर टाईम दाखवलं तर, ठीक आहे. परंतु बरेचसे अधिकारी चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी ओटी काढतात, ठीक आहे, बिल काढतात आणि अशा प्रकारचे पैसे खाण्याचं काम या ठिकाणी सुरू असते. अशा प्रकारचा भ्रष्टाचार बँकेत या ठिकाणी सुरू असते. असो, तर शेतकरी मित्रांनो बँकेत जा, तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक करा, तुमच्या अकाउंटला लिंक करा, तुमचा फोन नंबर आधार जवळच्या आधार सेंटरवरती जाऊन त्या ठिकाणी तुमचा फोन नंबर लिंक करा. तुम्हाला जर माहीत नसेल की तुमच्या जवळचा आधार सेंटर कुठं आहे, तर मित्रांनो जवळच्या सायबर कॅफेवर भेट द्या आणि तिथं विचारा की आपल्या एरियामध्ये जवळ हे कुठं आहे, आधार सेंटर कुठं आहे, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला जावं लागेल आणि भेट द्यावी लागेल मित्रांनो, ठीक आहे.
तर अशा प्रकारचे विषय असतात मित्रांनो, हे अशा प्रकारचे विषय कोणी कोणाला सांगत नाही. ठीक आहे, फक्त भारत सेना एक असा यूट्यूबर आहे तो मोफत आणि फुकट लोकांना सांगण्याचं काम या ठिकाणी करतो. ग्राहक सेवा केंद्रावरती तुम्ही जर गेले मित्रांनो तर तुम्हाला सर्व अटी शर्ती निकष सांगायचे या ठिकाणी पैसे घेतले जातात. परंतु मित्रांनो, मी भारत सेना एक असा व्यक्ती आहे, हा तुमच्याकडून एक रुपयासुद्धा चार्ज करत नाही, संपूर्ण मोफत या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचं काम या ठिकाणी मी करत असतो. ठीक आहे, तर निश्चितच तुम्ही या योजनांचा लाभ घ्या मित्रांनो, हीच तुम्हाला नम्र विनंती आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवड आवडत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतरसुद्धा शेतकऱ्यांना या ठिकाणी फायदे होईल आणि त्यांचासुद्धा मोलाचा वाटा या ठिकाणी आपल्या चॅनलला लागेल आणि त्यां ते सुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतील. ठीक आहे, जेणेकरून माझे सबस्क्रायबर वाढतील आणि माझे जर सबस्क्रायबर वाढले मित्रांनो याच्यात तुमचाच फायदा आहे. तुमचा फायदा असा आहे मित्रांनो की या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र जोडला जाईल आणि संपूर्ण महाराष्ट्र जोडला गेल्याच्या नंतर जास्तीत जास्त लोकांनी सेवा करण्याचा मला एक संधी मिळेल. ठीक आहे, त्याचबरोबर तुमचे काही आता बरेचसे लोक काही पुण्याहून माझा व्हिडिओ बघतात, काही मुंबईहून बघतात, काही रत्नागिरीहून बघतात, काही रायगडवरून बघतात, हे मला लोकांनी कमेंट केलेले आहेत. ठीक आहे, काही जण सातारा, सिंधुदुर्ग असे दुरून दुरून माझे व्हिडिओ बघतात मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर समाजात चालणाऱ्या चालू घडामोडी मी महाविकास आ म्हणजे महायुतीवर एक ऑलरेडी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे महायुतीच्या सरकारवर, तर तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. त्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे सरकार शिंदे सरकारने आणलेली आहे, त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर जो लाडक्या बहिणीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पूर्ण बघून घ्या, त्याच्यामध्ये मी संपूर्ण आनंदाच्या गोष्टी आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तुम्हाला. ठीक आहे, आणि मित्रांनो माझे जे शॉर्ट्स टाकत असतो ते शॉर्ट्ससुद्धा तुम्ही बघत चला, जेणेकरून तुमचा खूप खूप त्या ठिकाणी कमी वेळेत जास्त माहिती भेटेल. ठीक आहे, आणि माझ्या शॉर्ट्सला आणि व्हिडिओ लाईक करत चला, जेणेकरून ते व्हायरल होईल आणि लोकांना त्याचा फायदा होईल. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो जे माझे मी लाईव्ह सेशन घेत असतो रात्री, ठीक आहे, जे तो रात्री तुम्ही बघू नाही शकले तुम्ही दिवसासुद्धा बघू शकता. ठीक आहे, आणि माझ्याशी संपर्क करण्याकरता तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता, निश्चितच तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचं काम भारत सेना या ठिकाणी करेल. ठीक आहे, अशा प्रकारे बातमी बातमी आहे मित्रांनो, या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. ठीक आहे, फक्त तुमचे आधार कार्ड फोन ते लिंक करून ठेवा. आता बरेचसे शेतकरी म्हणतात आम्हाला अजून पैसे भेटले नाही. आता पैसे नाही भेटण्याचे अनेक कारण आहे. आता बघा, तुम्ही जर फॉर्म भरला नसेल, एखाद्या विम्याचा फॉर्म नसेल भरले तर तुम्हाला पैसे कसे भेटतील? एखाद्याचा फोन नंबर जर त्याला लिंक नसेल, त्याला ओ टी पी नसेल आलेल, त्याला मेसेज नसेल आलेल, तर मग त्याच्यात कोणाची चुकी आहे? एखाद्यानं त्याचा आधार लिंक जर बँकेच्या अकाउंटशी लिंक नाही केलं, याच्यात कोणाची चुकी आहे? तर बघा मित्रांनो, मला या गोष्ट माहीत आहे, समोरच्या व्यक्तीची चुकी असते, परंतु माणस कुठलीही गोष्ट माणसानं स्वतःला जबाबदार पकडायला पाहिजे, त्या माणसाला कधीच अडचण येत नाही. कुठल्याही गोष्टीचा जबाबदार माणसानं स्वतःला पकडायला पाहिजे, त्या व्यक्तीला कधीच अडचण येत नाही. आता एखाद्या व्यक्ती तुमचे पैसे उसने घेतो आणि तुम्हाला देतच नाही, त्याच्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतो. ज्यावेळेस तुमच्याजवळ एक रुपयासुद्धा नसतो आणि तुम्हाला तो व्यक्ती तुमचा फोन नाही उचलत, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं बा देऊन पस्तावल्यापेक्षा नाही देऊन पस्तावायला पुरते. तर अशा परिस्थितीत मित्रांनो चूक आपलीच असते, आपण त्याला पैसे दिलेले असतात. म्हणून तुम्हाला सर्वांना मी एक गोष्ट गोष्ट सांगेन की मित्रांनो, पैसे कोणीच कोणाला देत नाही या ठिकाणी. आणि आता काही लोक असे म्हणतात की हे नंतर सांगेन, जास्त वेळ तुमचा अमूल्य वेळ या ठिकाणी मी आता वाया नाही गमवू शकत, ठीक आहे. तर चला मित्रांनो, माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून आणि सबस्क्राईब करून टाका आणि कोपऱ्यातली बेल आयकॉन ऑन करा, ठीक आहे. आणि मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.